महाराष्ट्रातलं बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ बंद पडण्याच्या मार्गावर आहे. ही अत्यंत गंभीर बाब आहे, कारण महाराष्ट्रातल्या नव्वद लाख कामगारांनी या मंडळाचं सदस्यत्व मिळण्यासाठी, नोंदणी होण्यासाठी अर्ज केलेले आहेत. नोंदणी पूर्ण केलेली आहे या मंडळानं ही संख्या आहे पस्तीस लाख, म्हणजे इतक्या मोठ्या संख्येने असलेले कामगार आणि त्यांच्यासाठी असलेल्या ज्या महत्त्वाच्या योजना आहेत, मुलांच्यासाठी स्कॉलरशिप आहे, अपघाती मृत्यू झाला तर पाच लाख रुपये आहेत, नैसर्गिक मृत्यू झाला तर दोन लाख रुपये आहेत, गंभीर आजारासाठी दोन लाख रुपयेपर्यंत आहेत. शिष्यवृत्ती जी आहे ती इंजिनिअरिंग मेडिकल कॉलेजसाठी एक लाख रुपये आहे, इंजिनिअरिंगसाठी साठ हजार आहे, दहावी बारावीपर्यंत वीस हजार आहे, पहिलीपासून सातवीपर्यंत अडीच हजार आहे, सातवी ते दहावीपर्यंत पाच हजार आहे. काही राज्यांच्यामध्ये शैक्षणिक ही जी काही शिष्यवृत्ती आहे ती महाराष्ट्रापेक्षा सुद्धा जास्त आहे. सिझरिंगसाठी वीस हजार आहेत, गुजरातमध्ये प्रसूतीसाठी सदतीस हजार पाचशे रुपये आहेत. महाराष्ट्रामध्ये पेन्शन सुरू केल्याचं आता सांगितलेलं आहे, पण ते सुरू झालेलं नाही, पण काही राज्यांच्यामध्ये पेन्शन दिलं जातं. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची योजना आहे. आता आरोग्य उपचार जे आहेत ते आरोग्य उपचार सगळे त्यांनी मोफत केलेले आहेत आणि काही हॉस्पिटल्स त्यासाठी त्यांनी नॉमिनेट केलेले असून त्या हॉस्पिटलला हे, हे मंडळ त्यांचं बिल देत, अशी सुद्धा प्रक्रिया आहे. तर त्याच्यामुळे की या योजनेबद्दल आपण गंभीरपणे विचार करायला पाहिजे. अर्थात मी तुम्हाला यूट्यूबवर बोलण्यासाठी भीती घालत नाही. आपण सगळ्यांनी एक काम करा की हे जे महा बी ओ सी डब्ल्यू हे मंडळाचं वेबसाईट आहे ते तुम्ही जाऊन बघा. बारकाईनं तुम्ही बघितल्यानंतर त्याच्यामध्ये ही सगळी माहिती आहे. त्या माहिती त्या अधिकारावरच मी आज बोलतोय. आज आत्ता या वेबसाईटवर किती जमलेले आहेत पैसे उपकरातून कामगारांच्या कल्याणासाठी, तर बावीस हजार कोटी, आणखी वीस कोटी वर आहेत. आणि एकूण खर्च किती झालेला आहे, अठरा हजार नव्वद कोटी. म्हणजे शिल्लक राहिले किती, शिल्लक राहिले ते तीन हजार कोटी राहिले. आता ह्या तीन हजार कोटी किती दिवस या तीन हजार कोटीवर हे मंडळ चालणार आहे? म्हणजे गेल्या वर्षीचा जो जमा खर्च आहे, जो त्यांनी मंजूर केला आहे, तो आहे चार हजार नऊशे कोटी रुपयांचा. आणि आता हे आर्थिक वर्ष संपण्याच्या आधीच ही रक्कम संपणार आहे, किंबहुना कधीही संपेल. म्हणजे आज त्यांनी आत्तापर्यंत ज्या पेट्या आहेत, सुरक्षा पेट्या आणि भांडी ही वीस लाखापर्यंत लोकांना दिलेली आहे. आता आणखीन वीस लाखाची नोंदणी आहे, म्हणजे या दोन्ही वस्तू द्यायच्या झाल्या तर त्यांना आता पाच हजार चारशे कोटी आणखीन पाहिजे. तर यामुळे की हे हे सगळं थांबलेलं आहे. आता यातली एक महत्त्वाची बाब अशी आहे की मार्च दोन हजार एकवीसमध्ये श्रम मंत्रालयामार्फत सगळ्या राज्यांना आदेश केलेला आहे, या कायद्याच्या कलम साठ खाली आदेश केलेला आहे की प्रत्येक राज्याने वस्तुरूपाने कामगारांना लाभ देऊ नयेत, कारण त्याच्यामध्ये गैरव्यवहार होतात. त्यांनी लाभ असे दिले पाहिजेत की या कायद्याचं कलम जे बावीस आहे त्या प्रत्येक बावीस मधल्या कलमागणिक उल्लेख करून ती रक्कम खर्च केली पाहिजे. ही कलमं काय आहेत? तुम्ही कामगारांना पेन्शन द्या, शिष्यवृत्ती द्या, अंत्यविधीची रक्कम द्या, बाळंतपणाची रजा द्या, विवाहासाठी द्या, हे सगळे त्याच्यामध्ये प्रक्रिया आहेत. परंतु हे सगळं सोडून त्यांनी गेल्या तीन वर्षामध्ये फक्त मध्यान्ह भोजन, भांडी आणि अत्यावश्यक वस्तू याच्यावर पंधरा हजार कोटी जवळजवळ संपवलेले आहेत. आणि हे भारत सरकारचा आदेश धुडकावून त्यांनी सांगितले की हे तुम्ही करता कामा नये आणि त्याच्याऐवजी तुम्ही हे केलं पाहिजे. पण सरळ सरळ महाराष्ट्र शासनाने कामगार मंत्री त्या मंडळाचा अध्यक्ष करून त्याचा गैरफायदा घेऊन हे हा निर्णय केलेला आहे. म्हणजे मुळातच बेकायदेशीर आहे, त्यामुळे सरकार या निर्णयाला जबाबदार आहे. म्हणून आता पैसे संपले तर सरकारनं त्या मंडळामध्ये आपल्या निधीतून पैसे द्यायला पाहिजे. दुसरं, या सरकारनं काय केलेलं आहे <clears throat> मागील तीन वर्षापासून म्हणजे जी या मंडळाच्या संदर्भात कायद्यामध्ये तरतूद आहे <clears throat> बांधकाम कामगार कायद्यामध्ये, त्यामध्ये मंडळामार्फत कारभार करावा असा आहे. मंडळ कसं पाहिजे? <clears throat> तीन पक्षी पाहिजे, म्हणजे कामगारांचे तीन प्रतिनिधी, मालकांचे तीन प्रतिनिधी आणि सरकारचे तीन प्रतिनिधी. पण गेल्या तीन वर्षापासून यांनी मालकांचे आणि कामगारांचे संघटनेचे प्रतिनिधीच नेमलेले नाहीत. एकतर्फी कारभार चालू आहे. त्यामुळे यांनी तीन वर्षामध्ये घेतलेले सगळे कारभार, सगळे निर्णय हे बेकायदेशीर ठरतात. <clears throat> त्याच्यानंतर काय की हे सर्व होत असताना याच्याबद्दल आम्ही अनेकदा आक्षेप घेतले, पण आमच्या एकाही उत्तर त्यांनी निवेदनाला दिलेलं नाही. दोन हजार एकवीसमध्ये मुंबई उच्च न्यायालयाने आम्ही दाखल केलेल्या युनियनच्या वतीने दाखल केलेल्या केसमध्ये असा आदेश केलेला आहे की ऑनलाईनबद्दल जे प्रश्न तयार होतील त्या सगळ्या प्रश्नांच्याबद्दल या संघटनेबरोबर चर्चा करून प्रश्न सोडवावेत. परंतु मागील तीन वर्षामध्ये अशी एकही बैठक किंवा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी मंडळाच्या बोलवली नाही. म्हणजे एका बाजूनी हायकोर्टचे निर्णय धुडकावून लावायचे, त्यांचं मानायचं नाही. आचारसंहितेमध्ये बंद ठेवायची गरज नसताना सहा सहा महिने योजना बंद ठेवली. शेवटी हायकोर्टने सांगितलं हे चुकीचं आहे आणि आता मी तुम्हाला हे सांगतोय की हे मंडळाचा कारभार सगळा सुरू आहे. त्यामुळे की आता ताबडतोबीने याच्याबद्दल शासनाने निर्णय करायला पाहिजे आणि त्यांनी फंड पुरवला पाहिजे आणि त्याबद्दलची रूपरेखा सर्व सर्व ठरवून घेतली पाहिजे. आणि अशा वेळेला जर कामगार अर्ज फक्त करून लाभाची वाट बघत बसले आणि इतर काही करायची त्यांची इच्छा नसेल तर हे सगळं बंद पडण्याचा धोका आहे. यामध्ये बांधकाम कामगारच हस्तक्षेप करू शकतात, बांधकाम कामगारच याच्याबद्दल लढाई करू शकतात आणि बांधकाम कामगारांनी मोठ्या संख्येने सर्व कामगार संघटनांच्या एकत्र येऊन याच्याबद्दलची निर्णय प्रक्रिया करावी. हा जो महत्त्वाचा यूट्यूब चॅनलचा संदेश आहे तो आपण जास्तीत जास्त कामगारांच्यापर्यंत न्यावा. हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं, जास्तीत जास्त याच्याबद्दल प्रचार करावा, फॉरवर्ड करावं, एवढी मी आपल्याला विनंती करीत आहे. काही माहितीसाठी माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. धन्यवाद.